सकाळचा नाश्ता करताना फॉलो करा या महत्त्वपूर्ण टिप्स आणि जाणून घ्या नाश्त्यामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश करावा. नंबर 1, रात्रीची झोप होऊनही सकाळी नीट मलविसर्जन होऊन कडकडीत भूक लागली असेल तर भरपेट आहार घ्यावा. परंतु जर उशिरा जेवण झालं असेल, सकाळी मलविसर्जन नीट झालं नसेल तर हलका आहार घ्यावा, परंतु शरीराला चांगल्या सवयी लावाव्यात. 2, ऋतूनुसार उन्हाळा, हिवाळा, पावसाळा न्याहारीत बदल करावा. 3, सकाळी खूप तेलकट व तिखट न्याहारी करू नये. 4, न्याहारीत प्रथिने, कर्बोदके व साखर यांचे प्रमाण संतुलित असावे. आजकाल खूप जण मधुमेह होईल या भीतीने मधुमेह नसताना साखर खाणे बंद करतात. हे अतिशय घातक आहे, कारण मेंदूला कार्यरत राहण्यासाठी साखरेची गरज असते. नंबर 5, आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशात पिकणारी फळे, भाज्या यांचाच शक्यतो आहारात घटकात समावेश करावा. 6, आहारात कोणतेही रासायनिक घटक अथवा कृत्रिम रंग यांचा वापर न करता नैसर्गिक भाजीपाला, धान्य, फळे यांचा वापर करावा. 7, मनुष्य कोणत्याही प्रकृतीचा असला तरी त्याने सकाळी 1 चमचा गाईचे तूप व 1 कप गाईचे दूध घेणे गरजेचे आहे. कफ प्रकृतीच्या व्यक्तीने दूध घेताना त्यात चिमूटभर हळद व सुंठ पावडर टाकून घ्यावे. आता वरील टिप्सला अनुसरून आपल्या नाश्त्यात घेता येतील असे काही पदार्थ आपण जाणून घेऊया. नंबर 1, धपाटे. हा महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ आहे. गव्हाचे पीठ, हरभरे डाळीचे पीठ, ज्वारीचे पीठ, नागली पीठ, तांदूळ पीठ हे सर्व एकत्र करून धपाटे केले जातात. स्रोत, त्यात हिंग, जिरेपूड, तिखट, मीठ, कोथिंबीर, थोडा लसूण घालून पाणी टाकून पोळीसारखी कणिक मळावी. त्यात छोटे छोटे गोळे करून लाटून तव्यावर भाजावे. हे धपाटे चांगले तूप, लिंबू लोणचे, खोबऱ्याची ओली चटणी याबरोबर खावे. नंबर 2, मेथकूट. ज्यांची पचनशक्ती कमी आहे किंवा ज्यांना हलका आहार घ्यावायचा आहे त्यांनी तांदळाचा गरम गरम आसट भात, त्यावर साजूक तूप, वर खमंग मेथकूट टाकून खावे. नंबर 3, खिचडी. मोड आलेली धान्ये, शेंगदाणे, सर्व डाळी एकत्र करून केलेली खिचडी व त्यावर तूप घालून लिंबू लोणचं सोबत खावी. सर्व डाळी असल्याने यात भरपूर प्रमाणात प्रथिने असतात. नंबर 4, उपमा. बाजरीचे पीठ, रवा, नागलीचे पीठ यांचा पारंपरिक पद्धतीने उपमा बनवावा. यात कढीपत्ता, आले टाकावे म्हणजेच पचण्यास सोपे जाते. 5, धिरडे. सर्व डाळींची पीठं, तांदूळ पीठ, गव्हाचे पीठ यात हिंग, जिरे, मीठ, तिखट, कोथिंबीर, पाणी घालून पातळ मिश्रण करावे व नॉनस्टिक पॅनवर डोसासारखे घालावे. 6, पचडी. कोबी, टोमॅटो, गाजर, मोडाचे मूग, जिरे, मीठ, लिंबूरस आवडीनुसार घालून एकत्र करावे व खावे. यांच्या जोडीला निरनिराळे लाडू देखील खाऊ शकता, कारण सकाळची न्याहारी भरपेट पाहिजे. तर मंडळी, ही होती माहिती आपण सकाळी नाश्ता करताना कोणत्या प्रकारच्या टिप्स फॉलो करायच्या आणि आपल्या आहारामध्ये कोणते पदार्थ समाविष्ट करायचे याबद्दल माहिती. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.